उंडाळकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण कोयना दूध संघाच्या परिसरामध्ये 6 तारखेला होत आहे. काड सिद्धेश्वर महाराज यांच्या शुभ हस्ते राज्याचे उत्पादन शुल्क मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई साहेब यांच्या अध्यक्षतेखाली राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबा यांच्या प्रमुख उपस्थितीत श्रीनिवास पाटील सिक्कीमचे माजी राज्यपाल आणि जिल्हा बँकेचे अध्यक्ष आणि नवनिर्वाचित खासदार नितीन काका पाटील यांची उपस्थितीत कार्यक्रमाची वेळ 3 वाजताची आहे. तरी या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की कोयना संघाची स्थापना RD. Patil साहेबांनी केली. त्याच्यानंतर 1985 नंतर स्वर्गीय लोकनेते विलास काकांच्या नेतृत्वाखाली या कोयना दूध संघाची वाटचाल सुरू झाल्यानंतर अनेक प्रगतीची शिखरं कोयना संघाने पार केली. त्याच्यामध्ये नवीन प्रकल्प उभा करणं, दुधाचे उपपदार्थ वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळे उपपदार्थ तयार करणं आणि या कोयना दूध संघाची ख्याती अगदी मुंबईपर्यंत मार्केट, पुणे असेल, मुंबई असेल, इकडं बेळगाव असेल, सातारा, सांगली, कोल्हापूर हे तर आपलं मार्केटिंगचं कार्यक्षेत्र आहेच. तर अशातून कोयना संघाचं कामकाज सुरू आहे आणि काकांची भविष्यकाळात सुद्धा त्यांच्या पश्चात कार्यकर्त्यांना काम करत असताना प्रेरणा मिळावी, ऊर्जा मिळावी यासाठी तिथं स्मारक रूपी या ठिकाणी काकांचा पुतळा कोयना संघाने या ठिकाणी उभा केलेला आहे. त्याचं भव्य असं उद्घाटन 6 तारखेला होतंय. लोक हजारोच्या संख्येनं तिथं उपस्थित राहणार आहेत. आपणही मीडियाच्या मार्फत जरा प्रसिद्धी चांगल्या पद्धतीनं करावी, कारण ही जी माणसं सहकारामध्ये असेल, राजकारणामध्ये असेल.
या संघाच्या पुणे विभागातून आणि वाटचालीतून काकांनी केलेल्या कार्याचा आढावा या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. या कार्यातून आज काकांचं कार्यशैली आणि सर्वसामान्य असणारी जिद्द ही पाहण्यासाठी आज कोयना दूध संघाच्या प्रांगणामध्ये उभा असलेला पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण समारंभ होत आहे. या समारंभासाठी संस्थेच्या कार्यक्षेत्रातील सर्व सहकारी संस्थांचे सहकारी सभासदांना सर्व या ठिकाणी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही नम्र विनंती.